आणि ही सुरुवात चांगल्या प्रकारे झाली तर भविष्यात आपलाच यांच्यातला एखादा खेळाडू राज्यस्तर राष्ट्रीय स्तरावर चमकू शकतो आणि चमकावा यासाठी आपण श्री स्वयंभू क्रीडा मंडळ क्रीडा स्वयंभू देव यांच्या चरणी आपण प्रार्थना करूया की यांच्यातीलच एखादा खेळाडू आपलं या लांजा तालुक्याचं नाव देशात उज्ज्वल करू दे.
हे नेट चालतंय ना त्याचं जरा ओपन कर बघ युट्यूब.
महेश गुरव, महेश गुरव, संतोष पावणे माईकशी संपर्क साधायचा आहे. महेश गुरव, संतोष पावणे,
दोन्ही संघातील खेळाडूंची ओळख करून घेताना सर्व मान्यवर आशीर्वाद देताना असेच खेळत राहा आणि भविष्यात चमका. नवे नवे तर या श्री स्वयंभू क्रीडा मंडळ पुनसला असा योग लाभू दे की यानंतर पाच सहा वर्षानंतर तुम्ही इथे तुमचा सत्कार भव्य दिव्य असा करण्याची आम्हाला संधी उपलब्ध करून द्यावी. पुनस विरुद्ध खावडी असा उद्घाटनाचा सामना. नाणेफेक करताना सरपंच संतोष जी लिंगायत, राजेश साळवी, बागडी सर. धन्यवाद. सर्व मान्यवरांना विनंती आहे, आपण कृपया स्टेजवर स्थानापन्न व्हावं.
संतोष पावणे, पंच संतोष पावणे माईकशी संपर्क साधायचा आहे. संतोष पावणे.
पैसे दे दे.
लावायचा
माती
ANIKET PAWAR
झिरो ओपन कर आधी, व्हिडिओ बघून दे आधी. वरती करतो. आता बघ कशी दिसते.
करू काय तुला आता
हम्म कर ना.
केलाय बघूया तुझ्या.
ओपन कर.
सामन्याला सुरुवात होते. खावडी विरुद्ध पुनस. खावडी संघाकडून चढाई करताना.
आम्हाला बरं वाटलं.
आपल्या ग्राउंडवर
हम्म.
या ठिकाणी पुनस संघाकडून अक्षय यांनी एक उत्कृष्ट अशी चढाई केलेली आहे. आता खावडी संघाकडून पुन्हा एकदा चढाईचा प्रयत्न बघूया आणि या ठिकाणी खावडी संघाचा प्लेअर बाद होतोय, गुण जातोय पुनस संघाला. या ठिकाणी पुन्हा एकदा
चांगले दिसते.
या ठिकाणी पाच नंबर जर्सी परिधान केलेला हा माटल बघूया आपल्या संघासाठी काही घेऊन येतोय का. आणि त्याच प्रयत्नात थोडासा होम पिचवर असल्यामुळे, थोडासा प्रॅक्टिस असल्यामुळं ग्राउंडचा सराव आहे, त्याच्यामुळं थोडासा एखादा गुण नक्कीच घेईल. या ठिकाणी बघूया आपल्या आता संघासाठी. आणि पुन्हा जाग्यावर पुन्हा एकदा खावडी संघाकडून या ठिकाणी थोडस आणि या ठिकाणी पकड उत्कृष्ट होते आणि गुण जातोय पुन्हा संघाला. पुन्हा एकदा तीन नंबर जर्सी परिधान केलेला तुषार तुषार पुन्हा एकदा आपल्या संघासाठी बघूया काय गुण घेऊन येतोय का. आणि या ठिकाणी एक प्लेअर बाद होतोय आणि खरोखरच मला वाटतं हे दोन्ही संघ आपले जिल्हास्तरीयला चिपळूणला गेले होते आणि त्या ठिकाणी आम्ही प्रत्यक्ष दोघांचाही सामना पाहिलाय. या ठिकाणी खावडी संघाला एक गुण मिळतोय.
पुन्हा एकदा लांजेकर, मला वाटतं हा एक उत्कृष्ट आमचा खेळाडू आहे पुनस शाळेचा आणि आणि खोलवर चढाई करण्याच्या प्रयत्नात बघूया आपल्या संघाला काही गुण घेतोय का. तितकाच चपळाईने आणि थोडासा विचार करून पुन्हा आपल्या जाग्यावर. पुन्हा एकदा खावडी संघाकडून चढाईचा प्रयत्न आणि बघूया या ठिकाणी थोडीसा उंचीचा फायदा, बघूया कुठे एखादा गुण मिळतोय का. आणि
बोनस आहे ना?
बोनस मिळालाय या ठिकाणी खावडी संघाला. आणि पुन्हा एकदा सहा नंबर जर्सी परिधान केलेला हा माटल एक खेळाडू आमचा तेवढाच प्रयत्नात आणि एक गुण घेऊन जातोय आणि खावडी संघाचा एक प्लेअर बाद होतोय, गुण जातोय पुनस संघाला. पुन्हा एकदा खावडी संघाकडून चढाईचा प्रयत्न, बघूया थोडासा उंचीचा फायदा होतोय का. आणि मगाशी झालं होता आणि या ठिकाणी त्या प्रयत्नात मला वाटतं सावंत पकड घालण्याच्या प्रयत्नात आणि या ठिकाणी रायडर सुरक्षित, एक गुण जातोय खावडी संघाला. पुन्हा एकदा पुन्हा संघाकडून तीन नंबर जर्सी प्रदान केलेला तुषार सावंत, बघूया आपल्या संघासाठी एखादा गुण मिळतो का या प्रयत्नात. खोलवर चढाई आणि या ठिकाणी पकड होते आणि तुषार आउट होतोय, गुण जातोय खावडी संघाला. पुन्हा एकदा खावडी संघाकडून या ठिकाणी चढाई करताना आणि बघूया आता या ठिकाणी पकड होते आणि उत्कृष्ट पकड या ठिकाणी खावडी संघाचा रायडर बाद होतोय आणि गुण जातोय पुन्हा संघाला. पुन्हा एकदा लांजेकर खोलवरती चढाई आहे, बघूया तेवढाच ताकदीने चपळाईने हा खेळाडू आणि या ठिकाणी या ठिकाणी रायडर सुरक्षित, या ठिकाणी गुण मिळतोय पुन्हा संघाला. पुन्हा एकदा खावडी संघाकडून पकड, खावडी संघाचा एक प्लेअर बाद होतोय, पुन्हा संघाकडून उत्कृष्ट पकड होते आणि गुण जातोय पुन्हा संघाला. पुन्हा एकदा लांजेकर या ठिकाणी. मित्रांनो, कबड्डीचा सामना म्हणजे एक खरोखर एक मनाचं आणि संतुलन राखण्याचं गेम आहे हा. भले भले या ठिकाणी गेम हरतात, भले भले जिंकतात. आम्ही चिपळूणला हा गेम पाहिलाय.
आणि ही भावी पिढी असाच हा कबड्डीचा सामना आणि ह्या कबड्डीचा थरार पुढे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठीच आम्ही हा एक थोडासा प्रयत्न केला आहे, जेणेकरून या मुलांना आवड होईल. आणि सांगायचं झालं तर गेले आठ दिवस ही लहान मुलंच ग्राउंड तयार करण्यापासून आम्हाला मदत करतायत. प्रत्येक गोष्टीसाठी या लहान मुलांनी आम्हाला मदत केलेली आहे आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी म्हणूनच आजचा हा प्रेक्षणीय सामना आपण इथे ठेवलेला आहे. पुन्हा एकदा पुन्हा संघाकडून तीन नंबर जर्सी परिधान केलेला तुषार सावंत, बघूया आपल्या संघासाठी काही गुण घेऊन येतोय का खोलवर चढाई करण्याच्या प्रयत्नात. आणि इथे उत्कृष्ट पकड होते, तो पॉइंट गुण गुण जात आहेत खावडी संघाला. या ठिकाणी टाइम घेतलेला आहे. उर्फ बबलू यांनीही भरपूर इथे ग्राउंड गाजवलेला आहे. उर्फ बबलू यांनीही भरपूर इथे ग्राउंड गाजवलेला आहे. गेली दहा वर्ष आमच्या मंडळामध्ये तो सक्रिय आहे आणि खास या कार्यक्रमासाठी म्हणून तो मुंबईहून आलेला आहे. मित्रांनो, जोरदार टाळ्या वाजवून त्याचं स्वागत करायचंय, बबलू कांबळे. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा पुन्हा संघाचा एक रायडर बाद होतोय, गुण जातोय खावडी संघाला. आणि पुन्हा एकदा खावडी संघाकडून चढाईचा प्रयत्न. थोडासा हा उंच तगडा प्लेअर असल्याने इथे पकड होते आणि उत्कृष्ट पकड होते आणि रायडर बाद होतोय आणि गुण जातोय पुन्हा संघाला. खरोखर माटल याने उत्कृष्ट पकड घातलेली आहे. पुन्हा एकदा पुन्हा संघाकडून चढाईचा प्रयत्न आणि या ठिकाणी तुषार सावंत, आर्यन सावंत आणि इथे आर्यन उत्कृष्ट पकड झाल्यामुळे आउट जातोय, रायडर बाद होतोय आणि गुण जातोय खावडी संघाला. पुन्हा एकदा या ठिकाणी सुरेश गावडे आले असतील तर त्यांनी व्यासपीठाकडे यायचंय. सुरेश गावडे पुन्हा एकदा
लाईव्ह आहे, लाईव्ह आहे. तुझ्या पोरांची
पुन्हा संघाकडून माटल. मला वाटतं याचे वडीलही कबड्डी खेळतात, काकाही कबड्डी खेळतात आणि मुलगाही कबड्डी खेळतोय. मला वाटतं हे घरच कबड्डी खेळणार आहे आणि त्या दृष्टीने
नेट चालतंय.
खोलवर अभ्यास ह्या विद्यार्थ्याचा आहे आणि त्या दृष्टीने तो प्रयत्न करतोय.
पुन्हा एकदा खावडी संघाकडून चढाईचा प्रयत्न, बघूया एखादा गुण मिळतोय का यासाठी प्रयत्न. आणि या ठिकाणी पकड होते आणि उत्कृष्ट पकड माटल याच्या हातातून सुटते, तरीही दुसरा माटल आमचा पकडतोय, उत्कृष्ट पकड होते आणि रायडर बाद होतोय, गुण जातोय पुन्हा संघाला. शेवटचे पाच मिनिट आहेत, गुणसंख्या आहे नऊ नऊ. मित्रांनो, गेम हा बरोबरीचा चाललाय, थोडस प्रयत्न करावा लागेल. आम्ही असं म्हणणार नाही, दोन्ही संघ इथे आम्ही प्रेक्षणीय ठेवलेले आहेत. या ठिकाणी टायअप घेतलाय.
स्वयंभू पुनस आणि कोचरी यानंतर होणारा सामना स्वयंभू पुनस आणि कोचरी. आपण खेळण्याच्या दृष्टीने आपण तयार राहायचं आहे. हा सामना संपला की लगेचच आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. आपल्यासाठी अंतिम आणि तिसरा पुकार.
मोठे अजून सुरू नाही झाले.
या ठिकाणी पुन्हा एकदा खावडी संघाकडून चढाईचा प्रयत्न. थोडस मला वाटतं वेळ काढू धोरण. शेवटची चार मिनिटं, पंचांचा इशारा. पुन्हा एकदा माटल थर्ड रेड आहे.
थर्ड रेड.
माटल काहीतरी करून दाखवायला लागणार आहे. थर्ड रेड आहे, करा नाहीतर मरा. थर्ड राईड आहे, एक तर गुण घेऊन यावं लागेल नाहीतर बाद व्हायला लागेल. आणि या ठिकाणी पकड होते आणि रायडर बाद होतोय, गुण जातोय खावडी संघाला. पुन्हा एकदा खावडी संघाकडून चढाईचा प्रयत्न. या ठिकाणी थोडासा लांजेकर मंथन, पुन्हा एकदा मंथन चढाईचा प्रयत्न करतोय. पाहूयात आपल्या संघासाठी एखादा गुण घेऊन येतोय का. आणि
ठीक आहे रे.
या ठिकाणी मंथनचा खोलवर चढाईचा प्रयत्न, बघूया आपल्या संघासाठी काही गुण घेऊन येतोय का. आणि त्याच प्रयत्नात दोन्ही संघ तेवढे तुल्यबळ. बघूया आपल्या संघासाठी काय घेऊन येतोय का मंथन. आणि पुन्हा मंथन जाग्यावर.
नाही, आधी झाली.
पुन्हा एकदा खावडी संघाकडून आणि पकड होते, मंथन उत्कृष्ट पकड होते आणि गुण जातोय पुन्हा संघाला. रायडर बाद होतोय खावडी संघाचा आणि गुण जातोय पुन्हा संघाला.
पाठी घे.
आणि पुन्हा एकदा
एवढाच काम.
शौर्य या ठिकाणी शौर्यची थोडस प्रयत्न असफल झालाय. रायडर बाद होतोय आमचा शौर्य आणि गुण जातोय खावडी संघाला. गुणसंख्या आहे दहा अकरा. आणि पुन्हा एकदा खावडी संघाकडून चढाईचा प्रयत्न बघूया. आणि मंथन पुन्हा एकदा पुनस संघाकडून. मंथन काय आपल्या संघासाठी घेऊन येतोय का मला वाटतं.
पुनस दहा, खावडी अकरा गुण, एका गुणाच्या आघाडी.
आणि इथे पकड होते आणि मंथन बाद होतोय. गुण जातोय खावडी संघाला. गुणसंख्या आहे बारा दोन, दहा बारा दहा, पुनस दहा आणि खावडी बारा.
पहिला पुकार दिला नाही बाबा ना पण
या ठिकाणी पुन्हा एकदा खावडी संघाकडून चढाईचा प्रयत्न बघूया आपल्या संघासाठी. आणि शेवटची दोन मिनिट बघूया दोन मिनिटात गेम काय होतोय. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा तुषार
बोनस मार.
अक्षय खोलवर चढाई करण्याच्या प्रयत्नात पाहूया एखादा गुण तरी मिळतोय का आपल्या संघासाठी. आणि हेच महत्वाचं आहे, गुणसंख्या पाहता आपल्याला गुणांची गरज आहे मित्रा. आणि या ठिकाणी रायडर सुरक्षित पुन्हा जाग्यावर आणि पुन्हा एकदा
यांना बोनस भेटला.
या ठिकाणी पुन्हा एकदा खावडी संघाकडून आणि या ठिकाणी पकड होते आणि रायडर सेफ होतोय, गुण जातोय खावडी संघाला.
बोनस मार.
पुन्हा एकदा शेवटचं एक मिनिट
लांजेकर.
आणि पुन्हा एकदा खोलवर चढाईच्या प्रयत्नात पाहूया आपल्या संघासाठी एखादा गुण येतोय का. यासाठी अक्षयचा खूप मोठा प्रयत्न आणि पुन्हा एकदा खावडी संघाकडून थोडंसं वेळ काढू धोरण आणि या ठिकाणी रायडर आपल्या जाग्यावर पुन्हा एकदा थर्ड रेडचा इशारा पंचांचा आणि इथे अक्षय पुन्हा खोलवर चढाई करण्याच्या प्रयत्नात. मला वाटतं एखादा गुण मिळतोय का या प्रयत्नात, पाहूया आता काय होतोय. या ठिकाणी बोनस मिळतोय पुनस संघाला आणि इथे सामना संपतोय. खावडी संघ दोन गुणांनी विजयी होतोय. सर्व संघांचं, दोन्ही संघांचं तसंच विजयी आणि उपविजयी दोन्ही संघांचं हार्दिक स्वागत.
या प्रेक्षणीय सामन्यानंतर आता प्रत्यक्षात या स्पर्धेला सुरुवात होते. उद्घाटनाचा सामना स्वयंभू पुनस वर्सेस कोचरी. दोन्ही संघांनी मैदानाचा ताबडतोब ताबा घ्यायचा आहे. स्वयंभू पुनस कोचरी.